राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो आरोप केलाय तो फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये. देशामधल्या अनेक मतदारसंघांमध्ये ही मतचोरी झाल्याचा राहुल गांधी यांचा दावा आहे. त्यासाठी त्यांनी एका मतदारसंघाचं उदाहरण सुद्धा दिलं. राहुल गांधींच्या पाठोपाठ भाजपचे नेते आणि खासदार अनुराग ठाकूर यांनी सुद्धा असाच दावा केला. अर्थात त्यांच्या दाव्याचा रेफरन्स होता राहुल गांधींचा मतदारसंघ. एकूण मतचोरीच्या आरोपांचा हा प्रवास महाराष्ट्रापासून झालाय कसा आणि आता तो कुठे येऊन ठेपलाय त्याचा एक टाइमलाईन बघूया. आता या सगळ्या घटनाक्रमाचा अर्थ नेमका काय लावावा? या घटनाक्रमामधून जे मूळ मुद्दे होते त्यांना उत्तरं मिळालेली आहेत का? केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमधून मतदार याद्यांमधला जो घोळ गेल्या काही दिवसांमधनं चर्चेला येतोय, ज्यावरून मतचोरीचे दावे केले जात आहेत, ते सगळे खोडून काढलेत का? असे अनेक मुद्दे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जे विरोधी पक्ष या संदर्भात सातत्यानं पत्रकार परिषदा घेतात किंवा सातत्यानं आवाज उठवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या प्रश्नांचं, त्यांचं सगळ्या समस्यांचं समाधान झालंय का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांवर बोलणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत Jayshree Shelke, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या. जयश्रीताई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की आता काँग्रेसनंच आरोपांना सुरुवात केली होती, त्यामुळे काँग्रेस म्हणते की नाही आमचं समाधान झालेलं आहे. तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, पण निवडणूक आयोग सांगतंय की नसाल तुम्ही एखाद्या मतदारसंघामधले मतदार आणि करायचे असतील तुम्हाला आरोप तर द्या एक शपथपत्र. ते शपथपत्र देण्यावरून इतका का गोंधळ? म्हणजे ते आता इथपर्यंत आलंय की ते शपथपत्र द्या नाहीतर तुम्ही देशाची माफी मागा, इथपर्यंत प्रकरण येऊन पोहोचले. म्हणजे एवढं महत्वाचं शपथपत्र असेल तर देत का नाहीयेत विरोधी पक्ष?
नाही, मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे की कालची जी काही पत्रकार परिषद भारतीय निवडणूक आयोगाने घेतली ती निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती की एखाद्या राजकीय पक्षाच्या एखाद्या व्यक्तीची पत्रकार परिषद होती, असा संभ्रम निर्माण व्हावा अशा प्रकारचं सगळे स्टेटमेंट हे मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलेले होते.
हा. हम्म
आणि ज्या प्रश्नांची उत्तरं मुळात राहुलजी गांधी यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांची उत्तरं देण्याच्या ऐवजी वेगळेच काहीतरी मुद्दे त्या ठिकाणी मांडले गेले जे अतिशय हास्यास्पद होते. आपण म्हणताय शपथपत्र का दिली जात नाही, शपथपत्र देण्याच्या बद्दल नाकारलं गेलेलं नाहीये किंवा कुठेही आम्ही शपथपत्र देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य कुठेही मला असं वाटतं की विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी केलेलं नाहीये.
हम्म हम्म
महत्वाची गोष्ट म्हणजे युपीच्या निवडणुकीच्या नंतर समाजवादी पक्षाने 18,000 शपथपत्र ही निवडणूक आयोगाकडे दिली.
हम्म
त्या शपथपत्रांच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने त्यांनी केलेल्या तक्रारींच्या संदर्भात पुढे चौकशी का केली नाही, या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोग आज का देत नाहीये?
हम्म
आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे या देशामध्ये निवडणूक आयोगाला प्रश्न कोणीतरी माणूस उठतोय आणि विचारतोय असं नाही, तर या देशाचे विरोधी पक्षनेते सप्रमाण त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्याच अधिकृत संकेतस्थळावरील माहिती समोर ठेवून ते प्रश्न विचारले जात आहेत आणि तरीही निवडणूक आयोग त्या महत्वाच्या प्रश्नांना उत्तर देण्याच्या ऐवजी वेगळीच काहीतरी उत्तरं शोधतोय, वेगळीच काहीतरी प्रश्न उलट विचारले जात आहेत. आता सीसीटीव्ही फुटेजचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
कपिलजींनी सुद्धा त्याला मला असं वाटतं की त्या मुद्द्यावर ते बोललेत.
हो हो. हम्म.
सीसीटीव्ही फुटेज देण्याच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वक्तव्य करते ते खरोखर हास्यास्पद आहे. काय तर आया बहिणींची आणि आपल्या सुनांची, लेकी बाळींची सीसीटीव्ही फुटेज देऊन त्यांचं काय प्रायव्हसीचा भंग करायचा का? मला एक सांगा की मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जेव्हा महिला किंवा पुरुष जात असतील त्या ठिकाणी सीसीटीव्ही का लावले गेलेत? ते लावण्यामागे उद्देश हाच होता की सीसीटीव्ही मध्ये जर कुठलाही त्या ठिकाणी मतदान केंद्रावर गोंधळ होत असेल, मतांची चोरी होत असेल किंवा एक व्यक्ती 4 वेळा जर मतदानासाठी जात असेल तर ती चोरी पकडण्यासाठी किंवा त्या ठिकाणी होणारा गोंधळ त्याचा पुरावा असला पाहिजे, यासाठी सीसीटीव्ही फुटेज लावले गेले.
हम्म.
आता सीसीटीव्ही फुटेज जर इन्स्टॉल नसते तर चंदीगडमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याने जे काही मताची त्या ठिकाणी अफरातफर केली किंवा स्वतःच मतं त्या ठिकाणी जी काही दिली ते सीसीटीव्ही फुटेज मधूनच लक्षात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं असताना सीसीटीव्ही फुटेज नक्कीच महत्वाचं आहे.
ठीक आहे.
त्याला कुठेतरी महिलांचीच सीसीटीव्ही फुटेज का द्यायची, प्रायव्हेट ते तो व्हिडिओ आहे असं म्हणून निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वक्तव्य करतंय ते खरोखर हास्यास्पद आहे.
बर. हम्म. बर.
महिलांचं मला असं वाटतं की त्याला कुठलाही नकार नसेल, कारण महिला असो की पुरुष असो, मत हे प्रत्येकाला देण्याचा अधिकार आहे. ते मत त्या ठिकाणी योग्य.
नाही, हे एक्सप्लेनेशन वर
निवडणूक आयोग हा सत्ताधारी पक्षाच्या हातचं कळसूत्री बाहुलं असल्यासारखं वागतोय आणि निश्चितच त्यामुळेच सत्ताधारी पक्ष जर निवडणूक आयोगाची वकिली करत असेल तर आश्चर्य वाटायला नको. मुळात भारतीय संविधानाच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाची निर्मिती झालेली आहे आणि एक घटनात्मक स्वायत्त संस्था म्हणून भारत सरकारचं प्रतिनिधित्व निवडणूक आयोग करतंय, परंतु आज ही स्वायत्तता निवडणूक आयोगाची धोक्यात आली की काय असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं एक वर्तणूक मागच्या निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाची राहिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण जो काही प्रश्न सत्ताधारी पक्षाचे लोक आज या ठिकाणी म्हणताय, मुळात एक व्यक्ती एक मत हे दिलं गेलं पाहिजे, हा जो काही हे जे काही अधिकार आहे किंवा हे जे काही काम आहे हे निवडणूक आयोगाचं आहे.
हम्म.
ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे की एका व्यक्तीच्या नावावर एक मतच पडलं पाहिजे.
बरोबर.
जी काही 10-10 आज नावं एका व्यक्तीची येत आहेत ती येत आहेत तर ती जबाबदारी निवडणूक आयोगाने घ्यायला हवी. दुसरं महत्वाचं म्हणजे निपक्ष आणि पारदर्शीपणे निवडणुका घेण्याची जबाबदारी सुद्धा निवडणूक आयोगाचीच आहे.
बरोबर.
आणि तिसरं महत्वाचं म्हणजे स्वच्छ मतदार याद्या, अद्ययावत मतदार याद्या ह्या तयार करण्याची जबाबदारी सुद्धा निवडणूक आयोगाचीच आहे. त्यामुळे कोणी तक्रारी केल्या नाहीत किंवा कोणी त्या ठिकाणी
कविताजी, मला एक काही बोलायचं.
येते येते.
आक्षेप घेतले नाहीत या कारणाखाली निवडणूक आयोग आपली जबाबदारी झटकू शकत नाही. निवडणूक आयोगाने ती जबाबदारी झटकायला नको. परंतु केवळ आणि केवळ सत्ताधारी पक्षाला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे यासाठी निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने मतांची चोरी केली आहे आणि ती आज राहुलजी गांधी यांनी उघडी पाडली आहे. आज त्यांच्याकडे बोलायला मांडायला मुद्दे नाहीत आणि त्यामुळे अशा प्रकारचे हास्यास्पद वक्तव्य निवडणूक आयोगाकडनं होत आहेत.
ठीक आहे, ठीक.
सीसीटीव्ही फुटेज ज्यावेळी वृत्तवाहिन्यांचं दाखवलं जातं मतदान केंद्रावरचं, त्यावेळी मग महिलांच्या प्रायव्हसीचा भंग होत नाही का?
आणि तेच सपानं सुद्धा काल, समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा काल सांगितलं, आम्ही केलेल्या तक्रारींचं तुम्हाला विहित नमुन्यांमध्ये तक्रारी हव्या होत्या, या घ्या त्याच्या पावत्या, तर त्याचं काय केलं, त्याचं उत्तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नाहीये.
दखल तेव्हा घेतली नाही. अशा तर तक्रारी सुरू आहेत.
या सगळ्यातनं काय जाणवतं आहे बघा, सत्तेवर आज कोण आहे उद्या कोण आहे याची गणितं कदाचित बदलत राहतील, कारण सत्ता काही कुणाकडे कायम राहत नसते. त्यामुळे आज जे सत्ताधारी आहेत ते कदाचित उद्या विरोधक असू शकतात, आज जे विरोधक आहेत ते उद्या कदाचित सत्ताधारी असू शकतात. प्रश्न हा आहे की या ज्या संस्था आहेत, घटनात्मक संस्था आहेत, त्या तर बदलत नाहीत ना, त्यांच्या डोक्यावर त्यांच्या खांद्यावर खऱ्या अर्थानं या लोकशाहीची धुरा आहे. जर ते असं म्हणत असतील, केंद्रीय निवडणूक आयोग जर असं म्हणत असेल की आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं जातंय, तर मग प्रश्न असा आहे की केंद्रीय निवडणूक आयोग हा खरंच इतका कमकुवत झालाय का? एखाद्या गोष्टीचं समर्थन द्यायला किंवा एखाद्या गोष्टीला नकार द्यायला केंद्रीय निवडणूक आयोग कायद्याच्या पुस्तकाच्या पलीकडे जात असेल आणि प्रायव्हसीचा भंग, महिलांचा मान अपमान अशा प्रकारची उत्तरं देत असेल तर ती केंद्रीय निवडणूक आयोग नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करतोय असा प्रश्न निर्माण होतो. आणि ताठकणा असलेला केंद्रीय निवडणूक जिथे आयोग आपल्याला जिथे हवा आहे तो केंद्रीय निवडणूक आयोग जर एखाद्या विशिष्ट पक्षाची किंवा एक सत्ताधाऱ्यांची, विरोधकांची यांच्यापैकी कुणाची तरी एकाची बाजू घेऊन बोलतोय असं जर वाटत असेल तर मग तो धोका हा सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधकांना नाहीये, तो आपल्याला आहे. कारण ही व्यवस्था जर कॉम्प्रोमाइज झाली तर निवडणुका कॉम्प्रोमाइज, आणि निवडणुका कॉम्प्रोमाइज झाल्या तर मग लोकशाही कॉम्प्रोमाइज होऊ द्यायची नसेल तर केंद्रीय निवडणूक आयोगानं ही जी काही वक्तव्य केली त्याबद्दल खुलेपणानं चर्चा व्हायला हवी, प्रश्न उपस्थित व्हायला हवे. तेच करण्याचा हा प्रयत्न होता. आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात. जयश्रीताई, तुम्हाला शेवटला बोलायचं होतं पण मला येता आलं नाही वेळेअभावी तुमच्याकडे, त्याबद्दल क्षमस्व आणि आपल्या सगळ्यांचे आभार या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल.